चंपाषष्ठीच्या दिवशी घरोघरी तळी भरली जाते. तर ही तळी कशी भरतात याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊयात. मंडळी, चंपाषष्ठीला घरोघरी तळी भरतात. तळी भरणे हा एक कुळाचार आहे. तामणामध्ये विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक, खोबऱ्याचे तुकडे, भंडार म्हणजेच हळद इत्यादी साहित्य घेऊन 3, 5, 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी एकत्र येऊन सदानंदाचा येळकोट या गजरात तामण वर खाली 3 वेळा उचलले जाते. त्यानंतर पान ठेवून काही घरांमध्ये डोक्यावरील टोपी किंवा रुमाल असेल अथवा वस्त्र जमिनीवर ठेवतात, त्यावर तामण ठेवले जाते. <clears throat> देवाचा भंडारा वाहून प्रत्येकाच्या कपाळाला भंडार लावल्यानंतर पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोटच्या गजरात तामण उचलले जाते. सरते शेवटी तळीचे तामण मस्तकी लावले जाते. 3 वेळा तामण उचलून वर खाली केले करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करतात. मराठीमध्ये एखाद्याचे समर्थन <clears throat> करणे किंवा उदो उदो करणे या अर्थाचा वाक्प्रचार तळी उचलणे हा या आचारावरून आला असावा. या देवाने त्यांचा संहार केल्याने नंतर ऋषीमुनींना आणि सर्व नगरवासियांना जो आनंद झाला त्यांनी त्या आनंदात मल्हारी मार्तंडाचा जय जयकार केला. त्याचेच हे प्रतीक म्हणजे तळी भरणे आहे. त्याचा उदो उदो हा हेतू आहे. खंडोबा महाराजांची तळी भरताना एक आरती म्हटली जाते. ती आरती पुढील प्रमाणे.
हर हर चिंतामण मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवाचा चांग भले, बोल अहंकरा, सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. आगडधूम नगारा, सोन्याची जेजुरी, देव आले जेजुरा, निळा घोडा, पायात तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदाही लाल, आरती करी म्हाळसा सुंदरी, देव <clears throat> ओवाळी नानापरी, खोबऱ्याचा तुकडा, भंडाऱ्याचा भडका, सदा आनंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. अडकले ते भडकलं, भडकलं ते भंडार, बोल बोल हजारी, वाघ्या मुरळी, खंडोबा भगत सलाम सलाम, सदा आनंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार.